घेणार आहे. काय म्हणताय बोला.
क्या बताएंगे, आप दिल्ली से आए हैं?
अरे दिल्ली दिल्ली आपलं सगळ्यांना माहीत आहे की प्राईम मिनिस्टरचींची स्वेरिंग होती, सगळे मंत्रिमंडळचा शपथविधी झाला आहे, तर त्याकरिता आपण गेलो होतो आणि भा भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून मी आहे, तर त्याकरिता गेली होती.
कशा पद्धतीने पुढील वाटचाल असणार आहे? तुम्हाला हायकमांड म्हणजे दिल्लीवरून बोलावं नाही आलं होतं अशी माहिती आमच्याकडे मिळते आहे. काय चर्चा झाली? अमित शहाजीशी भेट झाली का काय?
मला असं मी तुम्हाला एवढंच सांगू शकते की दिल्लीमध्ये मी गेल्या पाच वर्ष ज्या पद्धतीने काम केलं आहे, मला वाटतं की दिल्लीमध्ये जाणं हा काही नवल नाही आहे आणि दिल्ली आताही नाही नंतरही सुद्धा आम्ही जात जाणार येणार राहणारच आमचं. पण आमच्यासाठी महत्त्वाचं आहे की हारूनही आम्ही जिंकलो आहे की आमच्या देशाच्या प्रधानमंत्रींनी शपथ घेतली आहे. मी आम्ही मी जरी हारली पण आम्ही आणि आमची भावना तिथे जेव्हा मोदीजी शपथ घेत होते ते आम्ही जिंकलोच आहे.
अ, तुम्हाला आता राज्यात काम करायला आवडेल की अ, दिल्लीतच अ, राज्यसभेत वगैरे जायची इच्छा असेल?
<laughs> हे पहा, मी ज्या पद्धतीने माझ्या क्षेत्रासाठी काम केलं, दोन हजार एकोणीसमध्ये माझ्या लोकांनी मला ॲज ए निर्दलीय इंडिपेंडंट पार्लमेंटला रिप्रेझेंट करण्यासाठी पाठवलं. मला अजून कळलं नाही आहे की माझी जनताने मला का थांबवलं इथे आणि कुठे काम करणं आवडन हे तर नंतरच आपण, पण little bend is never end हे गोष्टी तर आपण सगळ्यांना चांगल्या पद्धतीने माहीत आहे, ते एंड नाही आहे.
पण तुम्हाला जनतेने थांबवलं की कार्यकर्त्यांनी थांबवलं की तुम्हाला महायुतीच्या नेत्यांनी थांबवलं, म्हणजे नेमकं थांबवलं तुम्ही?
मी आपल्याला एवढंच सांगू शकते की मी दोन हजार एकोणीसपासनं ते आतापर्यंत खूप इमानदारीने ज्या पद्धतीने एक कार्यकर्ता म्हणून मी काम करायला पाहिजे होतं ते मी माझ्या क्षेत्रामध्ये खूप इमानदारीने काम केलं आणि खूप लढलो. छत्रपती शिवाजी महाराजांचं वाक्य असते, लढणारा व्यक्ती मागे फिरून कधी पाहत नाही, तो पुढे जात असतात.
अ, वहिनी, राज्यसभेत तुमची वर्णी लागेल अशी देखील चर्चा काय काय येतं?
दादा, मी जास्त पुढच्या काही भविष्याचा विचार करत नाही. आज जसे भारतीय जनता पार्टीची एक कार्यकर्ता म्हणून मी माझ्या क्षेत्रात, माझ्या क्षेत्राचे आजूबाजू जेवढेही जिल्हे आहे, येणाऱ्या काळामध्ये कशी पद्धतीने आमच्या नेत्यांना, नेत्यांसोबत सगळ्यांसोबत बोलून पुढची वाटचाल आपण कशी केली पाहिजे त्याच्यासाठी तयारी करू.
हाईकमांड से कोई कमिटमेंट हुआ है?
लोकसभा निवडणुकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी मुस्लिम आरक्षण रद्द करण्यात सांगितलं, मात्र तेलंगणामध्ये सरकार स्थापन झालंय आता एनडीएचं, त्या ठिकाणी मुस्लिम आरक्षण देण्यात आले आणि Maharashtra मध्ये देखील अजित पवारांनी अजित पवारांचं समर्थन आहे त्या गोष्टीला. तुम्ही कसं पाहताय मुस्लिम आरक्षण? ते आंध्र प्रदेशमध्ये एनडीएचं सरकार स्थापन झालंय, त्या ठिकाणी मुस्लिम आरक्षण देण्यात आलेलं आहे आणि Maharashtra मध्ये देखील अजित दादा जे आहे ते समर्थन करतात. तुम्ही कसं?
मी आपल्याला एवढंच सांगू शकते, मी आता पद एक पक्षाची भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता आहे आणि आमचे नेते, पण मी एवढंच सांगू शकते की एस सी एस टीचं आरक्षण कापून जर कोणतंही राज्य दुसरे समाजाला जर आरक्षण देत असन तर मी एस सी एस टी सोबत उभी राहीन, कारण मी स्वतः मागे मागासवर्गीय समाजाला बिलॉंग करते, तर मी त्यांचं आरक्षण कोणा तिसरे समाजाला जाऊ देणार नाही, तेवढा मी तुम्हाला सांगू शकते.
तुमच्या पराभवाचं तुमच्या कार्यकर्त्यांना नक्कीच दुःख झाले असेल, मात्र बच्चू भावांनी आनंद व्यक्त केला.
असे खूप सारे त्याला उत्तर मी येणाऱ्या भविष्यामध्ये जेवढेही माझे जिल्ह्याचे लोक आहे, मी खूप इमानदारीने काम केलं. काही लोक मैदान जिंकण्यासाठी येतात, काही लोक दुसऱ्यांचा पराभव करण्यासाठी मैदानात येतात, त्याच्यात दोन्ही अंतर आहे. मी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचारावर चालणारी आहे, जिंकून मैदान दुसऱ्याला लाभ कसा द्यायचा त्या विचाराने चालते.
हायकमांडला या सगळ्या बाबतीत तुम्ही काही सांगितलेलं आहे का? कारण ज्या पद्धतीनं सगळं झालं,
मला वाटते की आमचे पक्षाचे जेवढेही मोठे नेते आहे त्यांना प्रत्येक गोष्टीची जाण आहे आणि त्यांच्यासोबत बोलत असताना त्यांना हे सुद्धा माहीत आहे की काय घडलं, कसं घडलं म्हणून. तर आम्हाला जास्त कार्यकर्त्यांना सांगायची गरज पडत नाही. आमचे नेते तेवढं सक्षम आहे की प्रत्येक कार्यकर्त्याची जाण ते ठेवत आहे.
दिल्ली में गए थे आप अपने हाई कमान।
संविधान बदलणार अ, अशी जी चर्चा होती,
मला असं वाटतं की महाविकास आघाडीने जे खोटा प्रचार पूर्ण देशामध्ये जे राबवलं होतं आणि स्पेशली राहुल गांधीजींनी ज्या पद्धतीने प्रत्येक मंचावर हातात संविधान घेऊन संविधान बदलणार खोटे बातम्या देऊन आमचे आदिवासी समाजाच्या लोकांना, आमचे मागासवर्गीय लोकांना हे विश्वास त्यांच्या मनापर्यंत खोट्या बातम्या कोरल्या होत्या, त्याच्या मला आयुष्यभर मी निषेधच करन. कारण ज्या संविधानाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मागासवर्गीयाचे भविष्याकरिता, त्यांचे उज्ज्वल भविष्याकरिता जे संविधान बनवलं त्याचा वापर एक खोटे पद्धतीने काँग्रेसनी केला, त्याच्यासाठी येणाऱ्या भविष्यामध्ये त्याला आमचे मागासवर्गीय लोक त्यांना बरोबर उत्तर देतील.
संजय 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 राऊतांनी असं म्हटलंय की पुढील चार महिन्यात पुन्हा राज्याचं नेतृत्व जे आहे ते उद्धव ठाकरे करतील, म्हणजे कुठेतरी मुख्यमंत्री होतील अशा
पुढील चार सहा महिन्यामध्ये
मला असं वाटतंय उद्धव ठाकरेजींनी तर स्पष्ट म्हटलं होतं की आम्ही शपथ घेऊ आणि मोदीजींना निमंत्रण करू, तर दिवसात स्वप्न घेणारे उद्धव ठाकरे आणि त्यांचे पोपट ते आहे, त्यांना माहीत आहे कोणी आता शपथ घेतलेली आणि येणाऱ्या भविष्यामध्ये Maharashtra ची जनता ज्या पद्धतीने काम केलं या लोकसभामध्ये, ज्यांनी प्रतिसाद दिलं, पर्सेंटेज ऑफ वोट जे या Maharashtra मध्ये दिसलं आहे तर ते स्पष्ट, त्याच्यामध्ये पोपटाची ऐकण्याची आणि उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने ज्या आवाजाने बोलत होते की मोदींना आम्ही निमंत्रण करू, त्यांनी पाहून घेतलं की मोदी शेरी आहे.
पद्धतीचं वक्तव्य करताय.
उद्धव ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांनी अमरावतीमध्ये हनुमान चालीसा पठण करत आनंद साजरा केला तुमच्या पराभवात.
मला असं वाटतं की उद्धव ठाकरेजींनी सुद्धा मी पराभव झाली आत्ता तरी हनुमान चालीसा त्यांनी केलं पाहिजे.
Thank you, thank you.
आए हैं, क्या कहेंगे?
मुझे लगता है कि हम जैसे जितने भी उम्मीदवार थे आ, और स्पेशली मेरी मेरी हार होकर भी मैं उस वक्त जीत गई जिस वक्त मेरे प्रधानमंत्री ने एज ए प्राइम मिनिस्टर शपथ ली, तो मुझे लगता है हार के भी हमारी जीत है इस देश के लोगों की.
क्या कहेंगे, राज्य में काम करना चाहेंगे या वापस से फिर?
मैं आपको इतना ही बता सकती हूँ कि एक वाक्य बहुत अच्छा है, little bend is never end, और वही पद्धत से मैं आगे मेरे जीवन में काम करती का, काम करती रहूँगी. पर एक बात का हमेशा चिंता और हमेशा ज़िंदगी में रहेगा कि दो हज़ार उन्नीस में एक निर्दलीय करके मुझे मेरे लोगों ने, अमरावती के क्षेत्र के लोगों ने आ, दिल्ली भेजा था और इस बार मैंने क्या ऐसा किया कि मेरी जनता ने अमरावती के मुझे यहाँ पे रुकाया.
क्या दिल्ली में गए थे आप, अपने हाईकमांड के लोगों से मिला तो कुछ मार्गदर्शन मिला या कुछ कमिटमेंट?
होता है. मुझे लगता है हमारी खुशी का अंत नहीं था. लोगों ने बहुत झुंड बनाकर मोदी जी को रोकने की कोशिश की, पर शेर तो हमेशा शेर होता है. जब शपथ ले रहे थे तो सबने देख लिया कि शेर अकेला लड़ा और किस तरीके से लड़ा और किस तरीके से जीत के आया.
संविधान.